तर नमस्कार मंडळी, welcome back to my channel, that is Sahil's Travelogy. आणि आज आपण रिटर्न निघालो आहे पुण्याला आणि जाता जाता आपण निघालो आहे जंजिराला. So I am on my way for that. तर मित्रांनो, जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी आपण आता आलोय दिघी पोर्टवर.
मोबाईल पडलाय, मोबाईल.
दिघी पोर्टवरून आपण बोट करून किल्ल्याकडे प्रस्थान करणार आहोत.
ऐका ना, तुम्ही बघितलाय स्पष्ट, तुम्ही बघितला, पण त्यांना सांगा फक्त कुठं पडलाय.
बोटीमधील काही प्रवासी सेल्फी काढत असताना त्यांचा फोन पाण्यात पडला. सो इथे जवळचे एक काका आहेत, ते ट्राय करतायत पाण्यात उडी मारून फोन मिळतोय का ते. म्हणून जर पाण्याच्या ठिकाणी आणि उंचीच्या ठिकाणावर असाल आणि सेल्फी काढत असाल तर जरा जपूनच. तर आता पोचलोय आपण किल्ल्यापाशी, दरवाजापाशी. आणि आता आपल्याला ही जी बोट घेऊन आली ती शिफ्ट करणार आहे त्या दुसऱ्या बोटमध्ये आणि ती बोट जाणार आहे पायऱ्यांपाशी.
इथे खडक असतात, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट इथं म्हणजे इथंच उतरावं लागतं आणि लोक चालत चालत जातात.
हा हा
त्यामुळे सकाळी बोललो ना, पाय कापण्याची शक्यता आहे. पण आता पाणी जास्त असल्यामुळे आपल्याला दुसऱ्या बोटमध्ये जावं लागतंय.
हा, पाणी ओके. चला आता मायग्रेट होऊया आपण ह्या तर दुसऱ्या ह्याच्यात. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील समुद्रात एका बेटावर बुलंद भक्कम आणि अजिंक्य असा असणारा किल्ला म्हणजेच किल्ले जंजिरा. इतिहासाने जंजिरा किल्ल्याला अजिंक्य, अजेय म्हणून गौरवले आहे. सुमारे 350 पेक्षाही जास्त वर्षांपासून हा समुद्री किल्ला येणाऱ्या प्रत्येक आव्हानाच्या लाटेला न जुमानता उभा आहे. हा किल्ला उत्तम स्थापत्यशास्त्राचा नमुना म्हणून आजही आपल्याला कौतुक करायला भाग पाडतो. चला तर जाणून घेऊया किल्ल्याबद्दल. तर इथे बोट लावले आपल्याला, कारण पाणी वाढलंय. मेन दरवाजाला बोट लागली नाही. तो आता किल्ल्याचा मुख्य दरवाजा राजापुरीच्या किनाऱ्याच्या दिशेने आहे, पण तो शत्रूला सहजपणे दिसत नाही. आजही हा दरवाजा भक्कम स्थितीमध्ये आहे. समुद्राच्या भरतीवेळी पाणी अगदी दरवाजाच्या पायरीपर्यंत आलेलं दिसून येतं. गोटाभर पाण्यातूनच किल्ल्यात प्रवेश करावा लागतो. प्रवेश करताना उजव्या बाजूला अरबी भाषेतील शिलालेख कोरलेला दिसतो.
मुख्य दरवाजाला लागून पीर पंचायतन आहे. पीर पंचायतना समोरच तटावरून गेल्यानंतर घोड्याच्या पागा लागतात. 22 एकरात पसारा असलेल्या या किल्ल्याची तटबंदी अतिशय भक्कम आहे. तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था आहे. गडाच्या पश्चिमेस तटाखालून चोर दरवाजा आहे. त्याला दर्या दरवाजा म्हणतात. सध्या ही वाट बंद आहे. किल्ल्यामध्ये दोन गोड्या पाण्याचे तलाव सुद्धा आहेत. त्या काळी याच तलावातून पिण्याच्या पाण्याची सोय केली जात असे. एक गोड्या पाण्याचे तलाव तर 60 फूट खोल आहे आणि त्याला शाही तलाव म्हणूनही ओळखले जाते. हा किल्ला समुद्रात असल्याने चारही बाजूंनी खारे पाणी आहे, पण या गडावर गोड्या पाण्याचे तलाव आहेत, हे एक नवलच. याच तलावाच्या बाजूने वर गेल्यावर बालेकिल्ला व सदर आहे. येथे ध्वजस्तंभ उभारलेला दिसतो. किल्ल्यात प्रवेश करतानाच सुरलक खानाच्या वाड्याचे अवशेष दिसतात. सध्या या वाड्याची पडझड झालेली असून झाडावेलांनी अतिक्रमण केले आहे. पण हा त्या काळी 7 मजल्याचा महाल असावा असेही म्हटले जाते. भव्य बांधणीवरूनच वाड्याचा त्यावेळचा डौल काय असेल याची कल्पना येते.
किल्ल्याला सुमारे 30 ते 40 फूट उंचीचे 19 बुरुज आहेत. या बुरुजावरून तोफांचा मारा करण्याची व्यवस्था आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यावर येथील 3 तोफा लक्ष वेधून घेतात. त्यातील कलाल बांगडी ही ताकदवान तोफ आहे. धातूच्या अनेक भल्या मोठ्या गोलाकार बांगड्या जोडून ही तोफ बनवण्यात आली आहे. म्हणूनच या तोफेचे नाव कलाल बांगडी असे आहे. या तोफेची रेंज खूप लांब पल्ल्याची अंदाजे 6 ते 8 किलोमीटर आहे असे म्हटले जाते. तसेच चावरी आणि लांडा कासम या तोफांची त्या काळी दहशत होती. जंजिरा अजिंक्य राहण्यात यांचा वाटा सिंहाचा. असा हा महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील समुद्राच्या बेटावर एक बुलंद, भक्कम आणि अजिंक्य असा किल्ला आपल्या स्वराज्यात आला तर स्वराज्य अजून बळकट होईल म्हणून शिवाजी महाराजांनी जंजिरा घेण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांनीही प्रयत्न केला, मात्र हे प्रयत्न असफल ठरले. खवळलेला समुद्र, भक्कम तटबंदी आणि बुलंदी तोफा यामुळे किल्ला अजिंक्य राहिला असावा. जंजिरा पाहण्यासाठी 3 तास पुरेसे आहेत. मुरुडच्या निसर्ग सौंदर्यासह अजिंक्य जंजिऱ्याची अभेद्यता अनुभवावी अशीच आहे.